नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी शहरातील वसमत रस्त्यावरील जागृती कॉलनीजवळील शेटे बंधू यांच्या दुकानाच्या तिसऱ्या मजल्यावरील गोदामास गुरुवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास मोठी आग लागली. या आगीनं या गोदामातील साहित्यांना पेट घेतला. काहीसे स्फोट झाल्यानं आग भडकली. दुकानदारासह प्रत्यक्षदर्शींनी तात्काळ अग्निशामक दलाच्या बंबांना पाचारण केलं, तर आसपासच्या नागरिकांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले, परंतु आग आटोक्यात आली नाही. दरम्यान या आगीमागील नेमके कारण तसेच अन्य तपशील तात्काळ उपलब्ध होऊ शकला नाही. दुग्ध व्यवसाय हा शेतीला खूप चांगला जोडधंदा असून सर्व पशुपालकांनी शाश्वत उत्पादनासाठी दुग्ध व्यवसायाची कास धरावी, तसेच पशुसंवर्धन विभागाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा, असं आवाहन जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी केलं आहे. परभणी जिल्ह्यातील मौजे टाकळगव्हाण पशुवैद्यकीय दवाखाना पिंगळी आणि ग्रामपंचायत कार्यालय टाकळगव्हाण यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पशुरोग निदान उपचार आणि लसीकरण शिबिराचं उद्घाटन पालकमंत्री बोर्डीकर यांच्या हस्ते झालं. यावेळी त्या बोलत होत्या. या प्रसंगी पशुधन विकास अधिकारी डॉक्टर शाहिद देशमुख, सरपंच अलका पितांबरे, उपसरपंच मंचक वाघ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुख्याध्यापक उषा उमरीकर, तलाठी फलफले, ग्रामसेवक शिंदे, डॉक्टर दयानंद जाधव, प्रकाश टाकळे, मधुकर आवरगंड, मुंजाजी देशमाने यांची उपस्थिती होती. या शिबिराच्या माध्यमातून सर्व पशुपालकांनी आपल्या पशुचे उपचार आणि लसीकरण करून घ्यावं, तसेच पशुसंवर्धन विभागाच्या विविध योजनांचा पशुपालकांनी लाभ घेण्याचं आवाहन देखील या प्रसंगी करण्यात आलं. या शिबिरामध्ये 24 जनावरांची गर्भधारणा तपासणी, 17 आजारी पशूंना उपचार, 279 गायवर्गीय पशूंना लंपी रोग प्रतिबंधक लसीकरण करण्यात आलं. परभणी शहरातील वसमत रोड MIDC corner या ठिकाणी सर्वपक्षीय शेतकऱ्यांचा चक्काजाम आंदोलन आज गुरुवारी करण्यात आला. या आंदोलनामध्ये परिसरातील शेकडो शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला. अत्यंत आक्रमकपणे घेण्यात आलेल्या या चक्काजाम आंदोलनामध्ये आंदोलक शेतकऱ्यांनी पत्ते घेऊन कृषी मंत्र्यांचा निषेध केला. त्याशिवाय शेतकऱ्यांनी रुमणे आणून सरकारचा निषेध करत या रुमण्याने सरकारला नीट करायचं आहे अशा प्रकारची भूमिका घेतली. 2 तास चाललेल्या या चक्काजाम आंदोलनामध्ये कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्ग पूर्णपणे ठप्प होता. दोन्ही बाजूने 10 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या.
आंदोलनादरम्यान आलेल्या ॲम्ब्युलन्सला आंदोलकांनी वाट करून दिली. आंदोलनामध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, कॉम्रेड माधुरीताई क्षीरसागर, काँग्रेस युवा जिल्हाध्यक्ष अमोल जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोनालीताई देशमुख, प्रहार उपजिल्हा प्रमुख रामेश्वर जाधव, तालुका प्रमुख उद्धव गरुड यांच्यासह 19 आंदोलक आणि शेतकऱ्यांवर नवा मोंढा पोलीस स्थानक या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले. त्यानंतर पोलिसांनी आंदोलक आणि शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करून त्यांना सोडून देण्यात आलं. यावेळी बोलताना प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने म्हणाले,
मागं लागेल, ईडीची शिडी मागं लागेल, ही भीती आहे. म्हणून आम्हाला अनेकांनी सांगितलं, साहेब आम्ही तुमच्यासोबत आहेत, पण समोर येता येणार नाही. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, राष्ट्रीय काँग्रेस असेल, कम्युनिस्ट पक्ष असेल, शेतकरी संघटना असेल, अशा एकूण 21 पक्ष आणि संघटनाचा आम्हाला पाठिंबा आहे. आणि हे जे आंदोलन आहे हे कुठल्या पक्षाचं किंवा याचं आंदोलन नाही, शेतकऱ्याचं आंदोलन शेतकऱ्यांनी हातात घेतलेलं आहे.
महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शेतकरी विरोधी असंवेदनशील आणि निष्काळजी वक्तव्याचा निषेधार्थ त्यांनी त्वरित राजीनामा द्यावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे शहर कार्याध्यक्ष डॉक्टर अनिल कांबळे यांनी शिष्टमंडळासह जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री यांच्याकडे केली आहे. राज्याचे कृषीमंत्री यांनी नुकतीच शेतकरी विरोधात केलेलं वक्तव्य हे अत्यंत दुःखदायक आणि शेतकरी समाजाचा अवमान करणार आहे. राज्यात लाखो शेतकरी अतिवृष्टी, कर्जबाजारीपणा या समस्यांनी ग्रस्त आहेत. असे असताना शेतकऱ्यांना अवमानकारक बोलणं म्हणजे त्यांच्या वेदनेवर मीठ चोळण्यासारखं आहे. त्यामुळं कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, शेतकऱ्यांची माफी मागावी अशी मागणी या प्रसंगी करण्यात आली. यावेळी डॉक्टर अनिल कांबळे, गंगाप्रसाद यादव, शिवाजी नेटके, शेख अब्दुल माजी, अब्दुल रशीद आदी पदाधिकारी उपस्थित होते. परभणी शहरातील वसमत रोडवर असलेल्या स्नेह महिला वृद्धाश्रमात 23 जुलै रोजी सहयोग मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटी आणि वृक्षमित्र कैलास गायकवाड यांच्या संयुक्त विद्यमानं वनसंरक्षण दिनानिमित्त वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी शाखाधिकारी नागेश मुळे, वृक्षमित्र तथा मंडल कृषी अधिकारी कैलास गायकवाड, उपशाखाधिकारी आकाश डोंबे, महिला वृद्धाश्रमाच्या अध्यक्षा सुनीता अहिरे, सचिव अनिल अहिरे, साहिल अहिरे, डॉक्टर ढेमराज यंबर, लीला पाठक, संदीप उकळे, कृष्णा बागल, शेखर कुलकर्णी, शिवाजी गरुड आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना वृक्षमित्र कैलास गायकवाड यांनी वृक्षतोडीमुळे पर्यावरणाचा समतोल बिघडला आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्ष लागवड करणे काळाची गरज आहे असं मत यावेळी व्यक्त केलं. यावेळी शाखाधिकारी नागेश मुळे यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.